Hey, hello, hi everyone, welcome back to my YouTube channel. So आज मला एक एंगेजमेंटची ऑर्डर आहे, एंगेजमेंट मेहंदीची. सो मला त्यासाठी तिकडे जायचं आहे. सो तुम्हाला बघण्यासाठी इंटरेस्टिंग होणार आहे मी कोणती मेहंदी काढणार आहे त्यांना वगैरे. तुम्हाला जर मेहंदी मी कशा प्रकारे काढली आहे हे जर बघायचं असेल तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावे लागेल, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला मेहंदीची डिझाईन दिसेल. सो आता मी तरी रेडी झालेली आहे आणि आता लगेच निघायचं आहे. सो चला, मी पहिली मला जे मेहंदी वगैरे लागते ते मी पॅकिंग करून घेते, ते तुम्हाला दाखवते कशा प्रकारे मी पॅकिंग करून घेते आणि मी काय काय वस्तू नेते, कारण आपल्याकडे ज्या सगळ्या वस्तू असलेल्या बऱ्या. चला तर आता आपण हे सगळं बॅगमध्ये भरू आणि त्याच्यानंतर निघू. सो मी आता ह्याच्यामध्ये मेहंदी जे जे लागणारं साहित्य आहे ते मी सगळं घेतलेलं आहे. हा डबा आहे, याच्यामध्ये मी ती मेहंदी ठेवणार आहे. तिकडे नेण्यासाठी घेतलेली आहे मी. आणि त्याच्यानंतर वगैरे हे प्लॅस्टिक रोल वगैरे केलेले मेहंदी कोन आहेत ते घेतले आहेत. तर त्याचबरोबर कैची, चिकटपट्टी वगैरे सर्वच घेतलं आहे, कारण तिथे जाऊन परत घाई गोंधळ होता कामा नये. आपल्याकडे जर असलं तर आपण लगेच ते यूज करू शकतो त्यामुळे. आणि त्याच्याचबरोबर मी टिश्यू पण घेतले आहे. चला तर आपण लगेच पॅक करूया. बॅग पॅक केलेली आहे मी, आता मला निघायचं आहे. सो ह्याच्यामध्ये सर्व व्यवस्थित मी घातलेलं आहे. चला तर आपण जायला निघू. त्यानंतर तिने मला पिकअप केलं आणि आम्ही तिच्या घरी निघालो. तिचं घर जरा आतमध्ये होतं, त्यामुळे तिला यायला पण लेट झाला आणि त्यांच्याकडे एंगेजमेंटची पण तयारी सुरू होती. तिने मेहंदीची डिझाईन पण आधीच ठरवली होती कोणती काढायची आहे. सो बोलता बोलता तिचं घर पण आलं आणि आम्ही तिच्या घरी जाऊन पोचलो. त्याच्यानंतर मी मेहंदी कोन वगैरे तयार करायला घेतले आणि फास्ट फास्ट कोन एक एक करून सगळे कोन भरून घेतले.
त्यानंतर मेहंदी काढायला सुरुवात करून एक हात कंप्लीट झालेला मेहंदीचा आणि सेकंड हातावरची मेहंदी आम्ही काढत होतो. सो तिने ही डिझाईन सिलेक्ट केलेली की तिला एका हातावर त्यांनी जे प्रपोज केलेली डेट होती ती हवी होती आणि दुसऱ्या हातावर तिला एंगेजमेंटची डेट जी फिक्स केली आहे ती हवी होती. त्यामुळे आम्ही ही डिसाईड सिलेक्ट केली. तिला पण फार आवडली होती, त्यामुळे ती खूप एक्सायटेड होती मेहंदी काढून घ्यायला. यांचं लव्ह मॅरेज होतं, त्यामुळे आम्ही तिच्या उजव्या हातावर त्यांनी प्रपोज केलेली डेट आणि डिझाईन काढली होती. त्याचप्रमाणे डाव्या हातावर एंगेजमेंटची डेट जी फिक्स झाली आहे ती कॅलेंडर स्वरूपात दाखवली होती आणि त्याच्यानंतर खाली एंगेजमेंटची डिझाईन काढली होती. सो ही आयडिया तिला मी सजेस्ट केली होती की अशी अशी डिझाईन काढूया का. सो तिला ती फार आवडली, त्यामुळे तिने तीच सिलेक्ट केली आणि आम्ही तीच डिझाईन तिच्या हातावर काढली. फायनली मेहंदी होत आलेली होती आणि बोटांवरचीच फारशी उरलेली होती आणि तिला बॅक साईडला की जास्त मेहंदी नको होती, फिंगर्सवरच थोडीफार काढायची होती. त्यामुळे आम्ही फास्ट फास्ट ती काढून कवर केली. अशा प्रकारे मेहंदी पूर्ण झाली आणि हा मेहंदीचा फायनल लुक आहे. सो तुम्हाला ही एंगेजमेंट मेहंदीची डिझाईन आणि आयडिया कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर ही डिझाईन आवडली असेल तर तुम्ही ट्राय करून बघा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे मी जे नवीन मेहंदी ऑर्डरचे ब्लॉग टाकीन ते तुम्हाला मिळतील. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.